या बातमीचे प्रायोजक आहेत New Aqua Care Sales and Service, एकशे एकोणसाठ, ground floor, A wing, New B J Market, Jalgaon.
Okay, अभी फाइनल, अभी सभी ने कैप उड़ानी है, ऐसे नहीं कि सिर्फ पकड़नी है, अपनी अपनी ढूंढ लेंगे बाद में, ठीक है? One, two, three. सभी ऑनरेबल गेस्ट का बहुत बहुत शुक्रिया.
नमस्कार, अदालत टाइम न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बावीस तारखेपासून जैन हिल्स येथे फाली संमेलन भरवण्यात आलेले होते आणि या संमेलनाचा समारोप आज झालेला आहे. जाणून घेऊया फाली संमेलनात घडलेल्या घडामोडी.
हॅलो, तर आज फाली संमेलनाच्या दुसऱ्या पार्टचा क्लोजिंग सेशन होता. बावीस तारखेपासून इथे तीन पार्ट्समध्ये Future Agriculture Leaders of India फालीचे अ, स दहावे संमेलन आयोजित केले होते. तर बावीस तेवीसमध्ये फर्स्ट पार्टमध्ये पंधरा जिल्ह्यातून साडेचारशे विद्यार्थी आले होते. तसेच आत्ता या दुसरा जो आजचा पार्ट, ज्या त्याचा समारोप झाला दुसऱ्या पार्टचा, तर त्या पार्टमध्येही पंधरा जिल्ह्यांमधून चारशे पन्नास विद्यार्थी आले होते. आणि असाच एक आयडेंटिकल पार्ट, तिसरा पार्ट अजून आयोजित आहे, तो अठ्ठावीस एकोणतीसला होईल. त्याचा क्लोजिंग से सेशन एकोणतीस तारखेला होईल. तर या तीन सेशनमध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या तीन जिल्ह्यां या तीन स्टेट्समधून विद्यार्थी येतात, जे इथं येऊन त्यांच्या बिझनेस प्लॅन आणि इनोव्हेशन कॉम्पिटिशनचं प्रेझेंटेशन करतात. त्यातून त्यांना प्रायझेस दिले जातात. तर अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने विद्यार्थ्यांनी प्रेझेंटेशन्स केले आणि अ, आज दुसऱ्या अ, त्याच्या पार्टची सांगता झालेली आहे. तसेच दोन दिवसांचा हा प्रोग्राम असतो. पहिल्या दिवशी मुलं जैन हिल्समध्ये कंपनीचे पूर्ण जे फॅसिलिटीज आहेत, रिसर्च स्टेशन असतील, टिश्यू कल्चर लॅब असतील, इकडे व्हिजिट करतात. त्यानंतर कंपनीच्या अ, जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, कंपनी लीडर्स आहेत, कंपनी मॅनेजर्स आहेत, त्यांच्यासोबत स्मॉल ग्रुप सेशनमध्ये डिस्कशन करतात, त्यांच्या शंकांचं निरसन करून घेतात.
थोडं मागे घ्या, मागे घ्या, बस बस. बस.
आणि पहिल्या दिवसाच्या शेवटी म्हणजे संध्याकाळी इव्हनिंगला इथे फार्मर डिस्कशन असतं. तर फार्मरसोबत मुलं संवाद साधतात की आजचा जो प्रोग्रेसिव्ह फार्मर आहे तो काय करतोय, कशा पद्धतीने उत्पन्न कमवतोय, या संदर्भात मुलं फार्मरसोबत डिस्कशन करतात. अशा पद्धतीने पहिला दिवस साजरा होतो. तसाच दुसरा दिवस जो आजचा होता दुसऱ्या पार्टचा, त्यामध्ये सकाळी बिझनेस प्लॅन कॉम्पिटिशन, त्यानंतर इनोव्हेशन कॉम्पिटिशन, त्यानंतर मग क्लोजिंग सेशनमध्ये सर्व कंपनीचे जे आपले मॅनेजर्स किंवा लीडर्स असतात ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. फाली हा जो प्रोग्राम आहे तो दोन हजार चौदापासून महाराष्ट्रातील रुरल गव्हर्नमेंट एडेड रुरल स्कूल्समध्ये सुरू झाला. तर आत्ता फालीचे एकशे पंच्याहत्तर स्कूल्समध्ये कार्यरत आहे. फालीमध्ये गव्हर्नमेंट एडेड रुरल स्कूल्समध्ये ॲग्रिकल्चर एज्युकेशन दिलं जातं. मग अ, प्रात्यक्षिक, संवादात्मक अ, शिक्षण आणि गुणकौशल्य त्यांचे विकसित करण्यासाठी फाली कार्यरत असतं. यामध्ये shade net practical, session practical आणि बाकीचे सेशन्स, क्लासरूम सेशन्स अशा विविध मार्गातून विद्यार्थ्यांना का मार्गदर्शन केलं जातं.
मॅडम, हे संमेलन भरवण्याचं जे उद्दिष्ट आहे ते नेमकं काय आहे?
अ, तर सर, संमेलनाची पार्श्वभूमी सांगण्याआधी फाली जे आहे ते सुरू करण्याची पार्श्वभूमी मी सांगते. तर फाली हे Future Agriculture Leaders of India हे दोन हजार चौदामध्ये सुरू केलं. त्यामागचं कारण हे होतं की शेतकऱ्यांची जी पिढी आहे, म्हणजे शेतकरी स्वतः किंवा त्यांची मुलं किंवा कुणीही असं नाही अ, इच्छित की आपल्या मुलांनी की शेतीमध्ये जावं. तर मग हा जो दृष्टिकोन आहे हा बदलण्यासाठी फाली कार्यरत करतं. We work to change to to make agriculture attractive for the next generation. मग या उद्देशातून फालीची सुरुवात झाली दोन हजार चौदापासून. मग सर्व ज्या शाळांमध्ये वर्षभर आमचं करिक्युलम चालतं, मग त्यामध्ये बिझनेस प्लॅन कॉम्पिटिशन स्कूलमध्ये, इनोव्हेशन कॉम्पिटिशन, सॉईल टेस्टिंग, बाकीचे प्रॅक्टिकल असे बरेचसे प्रोग्राम आम्ही वर्षभर राबवत असतो. तर त्या वर्षभरात राबवल्या जाणाऱ्या प्रोग्रामचा एक आपण म्हणूया की कन्व्हेन्शन सेरेमनी आपण म्हणतो किंवा आपला वर्षाचा एक प्रोग्राम शेवटचा जो असतो तो आम्ही कन्व्हेन्शन प्रोग्राम म्हणून सेलिब्रेट करतो. मग त्यामध्ये त्यांच्या त्यांच्या शाळांमध्ये जे कॉम्पिटिशन होतात बिझनेस प्लॅन आणि इनोव्हेशनचे, त्या कॉम्पिटिशनचे विनर्स इथं कॉम्पिट करण्यासाठी येतात. शिवाय त्यांना हे जे एक्सपोजर मिळतं, कंपनी पाहायला मिळते, बाकी वेगवेगळे जे आमच्या सपोर्टिंग कंपन्या आहेत त्या कंपन्यांचे जे लीडर्स येतात त्यांच्याशी डायरेक्ट बोल बोलता येतं, त्यांचे गुणकौशल्य आत्मसात करता येतात, यांचे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील तर ते त्यांच्याकडून सोडवता येतात, सोडवून घेता येतात. तर असे सगळ्या उद्देशातून हा कन्व्हेन्शन प्रोग्राम सा साजरा करतो आम्ही दरवर्षी.
मॅडम, हे फाली संमेलनासाठी जे विद्यार्थी तुम्ही सिलेक्ट करता तर त्याची प्रक्रिया कशी असते आणि कशा प्रकारे सिलेक्ट केले जातात?
तर सर, आम्ही गव्हर्नमेंट एडेड रुरल स्कूल्स जे आहेत ते महाराष्ट्र, गुजरात आणि एम पीमधले जे सिलेक्ट करतो त्या शाळांमध्ये आम्ही जे शिकवतो वर्षभर करिक्युलम, त्यामध्ये म्हणजे आमच्या ज्या शाळा सिलेक्शनचा जो क्रायटेरिया आहे की शाळा आम्हाला कॉपरेट करेल आणि आम्हाला जे वर्षभर करिक्युलम राबवायचं आहे ते राबवायला तयारी दाखवेल, त्या शाळांमध्ये आम्ही दोन गुंठ्याचं शेडनेट उभं करतो आणि हे वर्षभर सगळा प्रोग्राम राबवतो. आणि मग त्या प्रोग्राममधून जे मुलं असे, जसं मी सांगितलं की बिझनेस प्लॅन आणि इनोव्हेशन कॉम्पिटिशन आपण घेतो, तर त्यांचे जे स्कूल लेवलचे विनर्स आहेत ते मुलं आपण कन्व्हेन्शनसाठी सिलेक्ट करतो आणि ते मुलं इथे येतात या प्रोग्रामसाठी, कन्व्हेन्शन प्रोग्रामसाठी.
तर या विद्यार्थ्यांचा भविष्यासंदर्भात काही विचार जैन फाली संमेलनाद्वारे काही केला जातो?
तर सर, ओव्हरऑल आत्ता आपले फालीचे चाळीस हजार ॲल्युमनाय आहेत. ॲल्युमनाय म्हणजे माजी विद्यार्थी. या वर्षीची जी नववीची बॅच पास होईल त्यांच्यासोबत चाळीस हजार हा एवढा मोठा आपला ॲल्युमनायचा बेस तयार होतोय. तर त्या ॲल्युमनायसाठी आम्ही वेगवेगळे प्रोग्राम सुरू केलेले आहेत, जसं व्हेंचर फंडिंग असेल, स्कॉलरशिप असेल किंवा इंटर्नशिप असेल. व्हेंचर फंडिंग म्हणजे जे आमचे ॲल्युमनाय असतील, जे ॲग्रो एंटरप्रेनर झाले आहेत, जे त्यांचा सक्सेसफुल कृषी व्यवसाय चालवत आहेत, तर त्यांच्यासाठी व्हेंचर कॅपिटल आमच्या ज्या सपोर्टिंग कंपन्या आहेत त्यांच्याकडून प्रोव्हाइड केलं जातं. दुसरं स्कॉलरशिप, तर जे स्पार्कचे विद्यार्थी आहेत जे उच्च शिक्षण घेऊ इच्छितात तर त्यांच्यासाठी स्कॉलरशिपचीही सोय आमच्या सपोर्टिंग कंपन्यांनी करून दिलेली आहे. त्याचसोबत जसे कॉलेजचे विद्यार्थी जे असतात, म्हणजे आता हे आमचे जे विद्यार्थी आहेत ते हायस्कूलचे स्टुडंट आहेत, आठवी आणि नववीचे विद्यार्थी आहेत, तर मग जसे कॉलेजच्या मुलांना, एम बी एच्या, इंजिनिअरिंगच्या मुलं जशी इंटर्नशिप करतात तशी इंटर्नशिप आमच्या मुलांना बारावीनंतर, म्हणजे जे ॲल्युमनाय आहेत आमचे, त्यांना आम्ही बारावीनंतर त्यांना इंटर्नशिप प्रोव्हाइड करतो.
हं. हं, हं.
आमच्या सपोर्टिंग कंपन्या ज्या आहेत त्या त्यांच्यासाठी इंटर्नशिपचंही सुविधा उपलब्ध करून देतात. तर असे हे प्रोग्राम आहेत आमचे फाली ॲल्युमनायसाठी.
सॉरी, मिस्टर नादिर गोदरेज, जे गोदरेज ग्रुप ऑफ कंपनीचे मॅनेजिंग डिरेक्टर आहेत आणि Association for Future Agriculture Leaders of India याचे डिरेक्टर पण आहेत. तर खूप मोठे उद्योगपती आहेतच ते, पण त्यासोबत एक खूप छान पोएट पण आहेत. तर त्यांनी फालीसाठी एक पोएम लिहिलेली आहे, ती तुम्ही यावर पाहू शकता. फालीला आज दहा वर्ष पूर्ण होत आहेत, तर त्या त्याबद्दल आम्ही हे जे फलीचे ओव्हरऑल वर्षभर जे कार्यक्रम चालतात, त्यासोबत मिस्टर नादिर गोदरेज यांनी फलीसाठी लिहिलेली पोएम, जे आमच्या पूर्ण फली टीमच्या आणि फलीच्या विद्यार्थ्यांच्या खूप हृदयाचे. नादिर गोदरेज जे खूप मोठे उद्योगपती आहेत, त्यांनी जी आमच्यासाठी ही पोएम लिहिली आहे, ती आमच्या आम आमच्यासाठी खूप एन्करेजिंग आहे. त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर एज्युकेटर्स कसं विद्यार्थ्यांना नॉलेज देतात, येणारी पिढी कशी ॲग्रिकल्चरमध्ये पुढे येते आणि आम्ही कसं अ, ब- येणारी पिढी जी आहे, जे फ्युचर ॲग्रिकल्चर लीडर्स आहेत, जे आमचे मु- विद्यार्थी आहेत, ते कसे येणाऱ्या अ, आपल्या भारताचे भविष्य आहेत, हे या पोएममधून सांगितलेलं आहे आणि आम्हाला या पोएममधून कायम इन्स्पिरेशन मिळत असतं. सो नादिर गोदरेज सरांचा खूप खूप आभार मानतो आम्ही की त्यांनी आमच्यासाठी एवढे छान एन्करेजिंग वर्ड्स लिहिले. धन्यवाद.
तर ह्या होत्या फाली संमेलनाच्या रोहिणी घाडगे मॅडम, ज्यांनी आपल्याला फाली संमेलनासंदर्भात पुरेपूर माहिती दिलेली आहे. एक चांगला शेतकरी आणि विद्यार्थी घडवण्याचं काम जैन इरिगेशनद्वारे तसेच सोबत असलेल्या कंपनीज यांच्या संयुक्त विद्यमाने हे फाली संमेलन घडवण्यात आले. आज रोजी या फाली संमेलनाचा समारोप अत्यंत थाटामाटात झाला. मी बंटी खरात, कॅमेरामॅन प्रकाश लिंगायतसोबत, अदालत टाइम्स न्यूज, जळगाव.